नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. एका सैनिकाच्या पत्नीची वटपौर्णिमा. प्रिय, कसा आहेस? मी ठीक. सॉरी, काल लिहू शकले नाही. काल आपल्या पिल्लूची शाळा सुरू झाली. मागच्या आठवड्यात जमलं नाही म्हणून काल रात्री तिच्या वह्या पुस्तकांना कव्हर्स घालण्याचा सोहळा पार पडला. सोहळाच तो, कोऱ्या करकरीत पुस्तकांच्या सुवासाचं अत्तर शिंपडून पार पाडणारा. थोडक्यात, म्हणून काल लिहिणं जमलं नाही. आज वटपौर्णिमा, तू गेल्यानंतरची पहिली. काल लोकलच्या डब्यात कुणीतरी विषय काढला. मी गप्पांमधून अंग काढत ट्रेनच्या खिडकीतून दिसणाऱ्या काळोखात बघत बसले. आपल्या लग्नापूर्वी तू सांगितलेला जोक आठवला. वटपौर्णिमेला बायका वडाजवळ काय मागतात? वडापाव. तुझ्या तोंडून प्रथम ऐकला तेव्हा केवढी हसले होते मी, आठवतंय ना? आणखी एक प्रसंग आठवला. आपलं नुकतंच लग्न झालं होतं. माझ्या एकंदरीत उत्साहावरून सासूबाईंनी माझं मन ओळखलं असावं. माझा हात धरून मला सोसायटीतल्या वडाजवळ घेऊन गेल्या. मला म्हणाल्या, उद्या सकाळी आपल्याला इथं येऊन पूजा करायची आहे. मी म्हटलं, माझा विश्वास नाही. तर म्हणाल्या, या निमित्ताने वडाला नमस्कार करायचा. इतकी वर्ष इथे उभा राहून तो आपल्याला सावली देतोय, त्याबद्दल त्याचे आभार मानायचे. परंपरेपेक्षा मला ही कृतज्ञतेची भावना जास्त भावली. मी सासूबाईंबरोबर दरवर्षी पूजा करू लागले. आज सकाळी पूजेची थाळी घेऊन वडाजवळ गेले. सोबत सासुबाई होत्या. वडाजवळ उभी राहिले. बराच वेळ निशब्द. अचानक काय वाटलं माहीत नाही, भरल्या डोळ्यांनी आणि थरथरत्या हातांनी वडाला एक सॅल्यूट ठोकला. आफ्टर ऑल तू मेजर होतास. सासुबाई मला सावरायला म्हणून आल्या होत्या, पण आता त्यांचाच बांध फुटला. आधीच सोसायटीतल्या बायकांनी मी तिथे गेल्यामुळे भुवया उंचावल्या होत्या. आता तर मला ऐकू जाईल अशी कुजबूज सुरू झाली. हिला आणायचं का इथे? काकींना तरी कळायला हवं होतं. गर्दीतून कोणीतरी हळूच म्हणालं. माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या त्या बायकांशी मला हुज्जत घालायची नव्हती, कारण मी काय करत होते याबद्दल मला विश्वास होता. आपण या जन्मात भेटलो खरे, पण तू मला असा किती मिळालास? पुढचे सात जन्म काय, सगळे जन्म तू मला हवा आहेस. हे खरं तर घरी बसून देखील मागता आलं असतं, पण का कोणास ठाऊक मला वडाजवळ जावंसं वाटलं. घरातल्या एखाद्या आजोबांसारखा असलेला तो वड माझं म्हणणं शांतपणे ऐकून घेईल असं वाटलं. त्या दिवशी मला पहिल्यांदा जाणवलं की परंपरा, रूढी, प्रतीकं तुम्ही माना किंवा मानू नका, पण तुमच्या एकूण असण्यालाच या सगळ्या गोष्टी चिकटलेल्या असतात.
तू असतास तर मला वेड्यात काढलं असतंस, कारण तुझा या कशावर विश्वास नव्हता. पण एक सांगू, विश्वास अविश्वास या सगळ्याच्या पलीकडे एक प्रांत असतो. मी त्याला इन्स्टिंक्ट म्हणते. भिकाऱ्याला कधीही भीक न देणारे आपण एखाद्या वेळी पटकन कुणाला तरी भीक देऊन मोकळे का होतो? याला जसं लॉजिक नसतं तसंच काहीसं. अशावेळी फक्त आपल्या इन्स्टिंक्टने दिलेली आज्ञा पाळत असतो. सोळा डिसेंबरच्या रात्री बॉर्डरवर शत्रूशी चकमक झाली. फारशी कुमक जवळ नसताना तू कोणाच्या आज्ञेनं लढलास आणि शहीद झालास? You just followed your instinct. वटपौर्णिमेला मला वडाजवळ पूजा करताना पाहून शेरे मारणाऱ्या समाजाबद्दल मला राग नाही, पण गंमत वाटते. सो कॉल्ड प्रगतीच्या नावाखाली स्त्रियांच्या हातात सिगरेट आणि दारूचा ग्लास खपवून घेणारा समाज विधवा स्त्रीचा वड पूजण्याचा हक्क नाकारतो. हा पॅराडॉक्स मला मान्य करावा लागतो. तुम्ही ढीग शिका, पदव्या मिळवा, जग जिंका. माझ्यासारख्या एकट्या बाईला समाजात राहायचं असेल तर जगण्यातल्या या विसंगतीला पर्याय नाही. आर्मीत गेल्यानंतर तू आम्हा सिव्हिलियन्सना नेहमी नावं ठेवायचास. तुम्हाला जगण्याची शिस्त नाही म्हणायचास. नसेल आम्हाला शिस्त, पण इथेही कुठलीही गोष्ट लढूनच मिळवावी लागते. मीही रोज लढते. देशाचं रक्षण करण्यासाठी माझ्या नवऱ्याने रक्त सांडलं या जाणीवेसह जगात राहण्याबद्दल कुठलं शौर्यचक्र मिळणार नाही हे माहीत असून लढते. पिल्लू, सासुबाई आणि बाबांसमोर कणखर राहण्याचा जो मी अभिनय करते त्याबद्दल कुठलंही अवॉर्ड मिळणार नाही हे माहीत असून लढते. आपल्या पिल्लूच्या न संपणाऱ्या प्रश्नांना न कंटाळता उत्तर देण्याबद्दल कुणी पाठ थोपटणार नाही हे माहीत असून लढते. I am a soldier. I fight where I am told and I win where I fight. तूच म्हणायचास ना? थांबते. पिल्लूला गोष्ट सांगायची वेळ झाली. उद्या भेटू. बाय. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडले असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.